Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे. पंधरा जुलै ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस हे साप्ताहिक राशी भविष्य प्रत्येक राशीचं असणार आहे. मित्रांनो, अजूनपर्यंत आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून कुठल्याही चॅ ग्रुपवरती लिंक येण्याची वाट पाहावी लागणार नाही. खूप लोक मला नंतर पर्सनली मेसेज करतात गुरुजी व्हॉट्सअपवरती की लिंक पाठवा, लिंक पाठवा. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपण अजूनपर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केलेले नाही आहे आणि फक्त व्हॉट्सअपवरती जी लिंक येत आहे त्या लिंक ओपन करून आपण आपलं राशी भविष्य पाहत आहे. असं करू नका मित्रांनो, प्लीज आपण हे चॅनल सबस्क्राईब करा. तसंच ह्या सप्ताहामध्ये मी आपल्याला जी उपाययोजना सांगणार आहे ती आषाढी एकादशी सतरा तारखेला आहे. त्या सतरा तारखेच्या आषाढी एकादशीला खूप महत्त्व असतं मित्रांनो, कारण ही आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशी केल्याने वर्षाच्या चोवीस एकादशींचं आपल्याला पूर्ण फल प्राप्त होतं आणि महाविष्णूंची, या जगतपालनाची, या जगन्नाथाची सगळ्यांवरती कृपादृष्टी होते. कारण सांसारिक सुख किंवा इतर सुखांसाठी महाविष्णूंची उपासना खूप गरजेची आहे. सांगतात ना, आकाशात पतितं तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेवम नमस्कारम केशवम प्रति गच्छति. आणि त्या विष्णूपर्यंतच ही सगळ्यांची उपासना जाऊन पोहोचते. त्यामुळे मी ही जी योजना उपाययोजना सांगणार आहे किंवा उपाय सांगणार आहे ते नक्कीच आपण आपल्या राशीप्रमाणे नक्की करा, त्याचा अनुभव घ्या. आपण काय करतो मित्रांनो, आपल्या राशीप्रमाणे म्हणजे त्या सप्ताहामध्ये ज्या काही सण व्रतवैकल्य येतील त्यानुसार मी तुम्हाला तुमच्या राशीप्रमाणे सर्व व्रतवैकल्य सुचवत असतो, काही करायची उपाययोजना, पूजा अर्चा, तर याचा आपल्याला निश्चित लाभ होतो. कारण येणं तेन प्रकारे आपल्याकडनं त्या आठवड्याचं राशी भविष्य ऐकता ऐकता त्या सप्ताहात येणाऱ्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात, सण असतात किंवा इतर काही गोष्टी असतात, त्या व्रतांचा आपल्याला चांगला उपयोग करून घेता येतो, आपल्याला ते व्रत करता येतं आणि त्याचं पूर्ण फल प्राप्त होतं. आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या गुरूंचे आपण दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या. ही आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेच्या आपल्याला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य पंधरा जुलै ते एकवीस जुलै दोन हजार चोवीस. कन्या राशी, कामाच्या ठिकाणी सध्या जे काही आपल्याला व्याप होत आहे किंवा त्रास होत आहे किंवा आपल्यावरती एखादा मोठा जब दबाव, जबाबदारीने आपल्याला काम करावं लागत आहे, तर या सर्व गोष्टींचा व्याप, ताप आपल्या कुटुंबापर्यंत पोहोचणार नाही, याची झळ, या तापाची झळ आपल्या कुटुंबापर्यंत येणार नाही, याची मात्र आपल्याला या सप्ताहात काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
अन्यथा अशाच काही गोष्टीतून तुम्ही कामाचा व्याप घराकडे आला, ताप घराकडे आला आणि घरातलं वातावरण दूषित करून घेऊन घरामध्ये कलह निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि घरामध्ये एकदा कलह निर्माण झाला तर कामाचा व्याप तिथे आहेच, पुन्हा घरातही व्याप आपल्याला सहन करावा लागू शकतो. कुटुंबातल्या लोकांचा सुद्धा त्रास आपल्याला मग सहन करावा लागू शकतो आणि त्याच्यातून मानसिक त्रास होऊ शकतो. मग त्या व्यापातून ह्या व्यापातून बाहेर पडणं आपल्याला खूप कठीण या सप्ताहात जाऊ शकतं. त्यामुळे कामाचा दबाव जर सध्या असेल तर तो व्याप ताप कामाचा घराच्या बाहेर, उंबऱ्याच्या बाहेरच ठेवण्याचा प्रयत्न करा. घरापर्यंत त्याची झळ यायला देऊ नका, नाहीतर मानसिक त्रास जर होईलच आणि कुटुंबातील व्यक्तीच्या कडे सुद्धा आपलं गैरसमज वाढून किंवा त्रास वाढून घेऊन भांडणं होण्याची किंवा वादविवाद होण्याची शक्यता आहे. आता या सप्ताहात कुटुंबातील व्यक्तींची काळजी किंवा कनिष्ठ व्यक्ती आहेत आपल्या कुटुंबातील, त्यांची काळजी घ्यावी लागणार आहे. तर त्यांच्या आयुष्यामध्ये काही अशा गोष्टी घडतील की त्याचा तुम्हाला थोडासा त्रास होऊ शकतो. ते सोडवण्यासाठी आपल्याला पुन्हा वेळ द्यावा लागू शकतो. तर कामा कामाच्या व्यापामुळे तर तुम्ही लक्ष देऊ शकला नाही तर आणि पुढे त्रास होऊ शकतो. तर अशाच काही गोष्टीतून थोडासा मानसिक त्रास या सप्ताहामध्ये होऊ शकतो. मला काय सांगायचं लक्षात आलेलं आहे, कारण कुटुंबामध्येही तो त्रास तुम्हाला होऊ शकतो. म्हणजे सर्वसाधारण मानसिक त्रास इथे ना तिथे येणं तेणं प्रकारे होणार आहे. जर मग कामावरती नसेलच तर कधी घराकडे असू शकतो, मग घराकडे काही नाही तर कामावर असू शकतो. कुठल्या तरी व्यापामुळे आपल्याला थोडासा मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे आणि त्या मानसिक त्रासातून मग नोकरी किंवा कामाच्या व्यवसायाच्या ठिकाणी त्याचा व्याप वाढला की त्याच्यातून आर्थिक नुकसान उलट होऊ शकते. आता गरज नसताना एखाद्याला दिलेला शब्द मोठेपणासाठी, मी करेन, मी करून दाखवतो, मला करायचं ते मला करता येते, आपल्याला कळत नसताना जर असा कोणाला शब्द दिला असेल किंवा काही वचन दिलं असेल तर त्याच्यापासून थोडंसं अलिप्त राहण्याचा प्रयत्न करा किंवा अशी वचनं कोणालाही मुद्दाम फुकटची द्यायला जाऊ नका. तुम्ही न सांगता, विचार न करता एखाद्याला दिलेला शब्द किंवा केलेली कमिटमेंट आहे ही या सप्ताहामध्ये सुद्धा आपल्याला अंगलट येऊ शकते किंवा तशा गोष्टीतून तुम्हाला नुकसान होऊ शकतं, मानसिक त्रासही वेगळा भोगावा लागू शकतो. तर या गोष्टी आपण लक्ष या सप्ताहात देणं खूप गरजेचं आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे सतरा आणि एकवीस, शुभ अंक असणार आहे दोन आणि रंग असणार आहे पांढरा. आपले आराध्य दैव विष्णूच आहेत, त्यामुळे विष्णूंची उपासना आषाढी एकादशी या दिवशी आपण मुद्दाम करा. कुठल्याही विठ्ठल रक्मिणीच्या देवळात, विठ्ठल रुक्मिणीच्या देवळात जाण्याचा प्रयत्न करा. नमो भगवते वासुदेवाय जप करा. आपल्या मुलांकाप्रमाणे आपण तो जप करा, नमो भगवते वासुदेवाय, किंवा आपल्या नावे तिथे असलेल्या पुजारीला सांगून एखादा अभिषेक सुद्धा करायला लावला तरी अतिउत्तम. जर तो अभिषेक केला किंवा तिथे थांबला तर आपल्याला त्याचा चांगलाच लाभ होणार आहे. की काय मानसिक त्रास सध्या सुरू आहे किंवा कुटुंबातील कलह ते सुद्धा कमी होतील आणि जगन्नाथाची, या परमपुरुषाच्या, विष्णूंची, महाविष्णूंची आपल्यावरती पूर्ण कृपादृष्टी आयुष्यभरासाठी राहील. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.